देवेंद्र फडणवीस त्या गुणरत्न सदावर्तेला समजवा, तो तुमचाच कार्यकर्ता आहे, त्याला मराठ्यांच्या अंगावर सोडू नका आणि मराठ्यांना उचकवू नका, असं जाहीरपणे म्हटलंय ते मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी. तर असं म्हणत पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्यावर जोरदार टीका केली आहे. तर त्यांच्या टीकांमुळे सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करणारे गुणरत्न सदावर्ते हे पुन्हा एकदा चर्चेत आले. मात्र यामुळे फडणवीस यांच्याबद्दलही मराठा समाजाच्या मनात आता प्रश्नचिन्ह उभे राहू लागलेत की खरंच फडणवीस आणि सदावर्ते यांच्यात काही संबंध आहे का? खरंच सदावर्ते हे फडणवीस यांचे कार्यकर्ते आहेत का, की आणखीन त्यापेक्षा काही जास्त आहेत? असे अनेक सवाल आता मराठा समाजाच्या मनात येऊ लागलेत. तर याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा हा प्रयत्न. मूळचे नांदेडचे असलेल्या सदावर्ते यांनी मुंबईलाच आपली कर्मभूमी बनवले. मात्र त्या अगोदर ते छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केले आणि यावेळी विद्यार्थी दशेत असताना आणि महाविद्यालयीन जीवनात आल्यापासूनच त्यांनी वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून चळवळींमध्ये उतरायला सुरुवात केली होती. तर वकिलीसाठी ते मुंबईत गेले आणि ते तिथंच स्थिरावले. मात्र त्यांच्या हुशारीमुळे त्यांचं चांगलं नाव झालं आणि काही दिवसातच ते नामांकित वकिलांच्या यादीत गणले जाऊ लागले. तर मुंबईमध्ये वकिली करताना सदावर्ते हे मॅटच्या बार असोसिएशनचे 2 वेळेस अध्यक्ष राहिले. याशिवाय ते बार काउन्सिलच्या शिखर परिषदेवर सुद्धा होते. या दरम्यान ते पहिल्यांदा चर्चेत आले ते छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या छत्रपती पदवीला विरोध करून. त्यावेळी मराठा समाज आणि सदावर्ते यांच्यात मोठा वाद झाला होता आणि नंतरच्या काळात ते मराठा आरक्षणाला विरोध करणारे वकील म्हणून सुद्धा महाराष्ट्राला परिचित झाले. तर त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांच्याच याचिकेवरून मराठा आरक्षण रद्दबाद करण्यात आलं होतं. मात्र सदावर्ते हे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर ते उघड उघड मराठा समाज आणि विविध राजकीय नेत्यांवर आग पखड करत राहिलेत आणि यात त्यांच्या निशाण्यावर सातत्याने राहिलेत ते म्हणजे शरद पवार. तर त्याचवेळी सदावर्ते हे भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांचं अनेकदा समर्थन करताना सुद्धा दिसून आले होते. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी अनेक वेळेस उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर तोंडसुख घेतले, तर देवेंद्र फडणवीस यांचं त्यांनी कौतुक केले. यामुळे ते भाजपच्या जवळचे असल्याचं बोललं जाऊ लागलं. अशातच फडणवीस यांनी ज्या अनिल देशमुख प्रकरणामध्ये महाराष्ट्रभर वातावरण तापवलं होतं त्या प्रकरणातही सदावर्तेंनी उडी घेतली होती. तेव्हा सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री पाटील यांच्याच याचिकेनंतर मुंबई उच्च न्यायालयाने देशमुख यांच्या सीबीआय चौकशीचे आदेश दिले होते आणि त्यानंतर देशमुख यांना राजीनामा द्यावा लागला होता. यावेळी पहिल्यांदा सदावर्तेंच्या मागे फडणवीसांची ताकद असल्याचं बोललं गेलं होतं. यानंतरच्या काळात महाराष्ट्रात ST आंदोलनाने डोकं वर काढलं आणि हा हा म्हणता आंदोलनाने उग्र स्वरूप धारण केलं होतं. तर सुरुवातीला तत्कालीन भाजप आमदार सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर या नेत्यांनी आंदोलनाचं नेतृत्व स्वीकारलं होतं. त्यामुळे हा बंद भाजप पुरस्कृत आहे का असा सवाल विचारला जाऊ लागला. तर 12 नोव्हेंबरला मंत्रालयावर मोर्चा निघाला. त्यानंतर ST महामंडळाने वेतनवाढ जाहीर केली होती.
तेव्हा अखेर संप संपला असं सगळ्यांना वाटलं. तर खोत आणि पडळकर हे नेते आंदोलनातून बाहेर पडले आणि त्यानंतर एंट्री झाली ती गुणरत्न सदावर्ते यांची. मी खोत आणि पडळकरांना आंदोलनातून आझाद करत असल्याचं म्हणत एकही रुपया न घेता हा कर्मचाऱ्यांचा लढा लढण्याचं सदावर्तेंनी जाहीर केलं होतं. या सगळ्या काळात सदावर्तेंनी नित्यनियमाने शरद पवार आणि उद्धव ठाकरे तसंच अनिल परब यांच्यावर सातत्याने टीका केली आहे. तर फडणवीसांचं त्यांनी कौतुक केले आणि याच दरम्यान पवार यांच्या घरावर हल्ला केल्याप्रकरणी त्यांना अटक सुद्धा करण्यात आली होती. मात्र बाहेर आल्यानंतर केलेल्या मदतीबद्दल त्यांनी भाजपचे जाहीरपणे आभार मानले. एसटीचा संप मिटल्यानंतर एसटी बँक निवडणुकीत सदावर्तेंनी आपलं पॅनल टाकलं आणि रिंगणात उडी घेतली, तर यात त्यांना यश मिळालं आणि त्यांनी बँकेची सत्ता हस्तगत केली. तर या निवडणुकीत सदावर्तेंना फडणवीसांनीच मदत केली असल्याच्याही चर्चा होत्या. सदावर्ते हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचंही तोंड भरून कौतुक करतात. तर सदावर्ते आणि फडणवीस यांच्यात या दोघांना आजवर एकत्र कधीही पाहिलं गेलेलं नाहीये, तरीही यांच्यात मैत्री कायम असल्याच्या चर्चा होतात. स्वतः सदावर्ते हे फडणवीस हे माझे अत्यंत आवडीचे नेते असल्याचं सांगतात. इतकंच नाही तर I love you Devendra Fadnavis असं त्यांनी एकदा उत्साहाच्या भरात म्हटलं होतं. तर फडणवीस हे जनसामान्यांचे प्रश्न सोडवतात, त्यामुळेच ते आपल्याला आवडतात असं त्यांनी कबूल केलं होतं. मात्र भाजपने आजवर कधीही उघडपणे सदावर्ते यांच्या कोणत्याही भूमिकेला दुजोरा दिलेला नाहीये. तर सदावर्ते आणि भाजपचा काहीही संबंध असल्याचं कधीही समोर आलेलं नाहीये. भाजपचे नेते सुद्धा सदावर्ते यांच्यापासून अंतर राखून असतात. तर काल जरांगे पाटील यांच्या टीकेनंतर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचा काहीही संबंध नाही आणि हे अवघ्या जगाला ठाऊक आहे, अवघ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे, मात्र तरीही असा प्रचार पवार गटाकडून नेहमीच केला जातो असं म्हणत पुन्हा एकदा सदावर्ते आणि भाजप यांच्या संबंधाच्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. आता तुम्हाला काय वाटतं, खरंच फडणवीस आणि सदावर्ते यांच्यात काही संबंध आहे का? खरंच सदावर्ते हे फडणवीस यांचे कार्यकर्ते आहेत का? याबद्दल तुमची काय मत आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.